नमस्कार. चला, आज आपण बोलणार आहोत रुलिंग नंबर टू बद्दल. कसा असेल रुलिंग नंबर टू वाल्यांसाठी हा आपला दोन हजार सव्वीस. दोन हजार सव्वीस म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्याच्या टोटल एक येत आहे, ओके, जो की सूर्यप्रधान वर्ष आपण ह्याला म्हणू शकतो, ओके. आणि नंबर टू वाले असतात चंद्रवाले. तर ओव्हरऑल जर बघायला गेलं तर ह्यांच्यासाठी खूप जास्त चांगला असेल दोन हजार सव्वीस, कारण चंद्राला स्वतःची लाईट नसते, आपल्याला माहिती आहे. सूर्याचा प्रकाश त्याच्यावरती पडल्यामुळे तो चमकतो, तो शाईन करतो, तो ब्राईट होतो. तर एक्झॅक्टली त्याचप्रमाणे ह्या वर्षी आपण असं म्हणू शकतो, because of सूर्याची साथ मिळते नंबर दोनला, तर हे जे चंद्र पीपल आहेत खूप जास्त शाईन करणार आहेत, ब्राईट होणार आहेत आणि बऱ्याच इच्छा पूर्ण होताना दिसत आहेत. ओके, आपण हे म्हणू शकतो की यावर्षी तुमची सेन्सिटिव्हिटी तुमची कमजोरी न बनता तुमची ताकद बनणार आहे. तुमच्या हेल्थबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या मानसिकतेवरतीच तुमची हेल्थ डिपेंड असते आणि मानसिकता यावेळी खूप जास्त प्रसन्न असणार आहे, खुश असणार आहे आणि जेवढं खुश राहताल तेवढं तुम्हाला हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसतील. स्वतःमध्ये चांगल्या गोष्टी, चांगला विचार तुमचे असले की हेल्थ आपोआप तुम्हाला खूप जास्त बेटर झालेली दिसेल. तुम्हाला ना मून वॉक करायचं किंवा मूनमध्ये बसून ध्यान ध्यान करणं, ह्या गोष्टी मून लाईटमध्ये बसून ह्या गोष्टी तुम्हाला खूप जास्त हेल्प करतील मेंटली, इमोशनली बॅलन्स होण्यासाठी. एक हाय व्हायब्रेशन, एक हाय एनर्जी स्वतःमध्ये फील करताल तुम्ही ह्या वर्षी आणि त्याच्यामुळे ना कंटिन्युअसली थोडंसं एन्झायटी वगैरे झाली तरी पण तुम्ही खूप पटकन त्याच्यावरती कोपअप करताल आणि लगेच आपल्या कामाला लागताल असं आपण म्हणू शकतो. हे वर्ष तुमच्यासाठी ना फ्युलचं काम करतंय. You feel charge always, म्हणजे हे वर्ष पूर्ण तुम्हाला ना चार्ज करण्यासाठी आलंय असं समजा. सो ओव्हरऑल हेल्थ वाईज पण ॲक्टिव्ह जेवढे जास्त राहताल तेवढं जास्त तुमच्यासाठी चांगलं आहे. सकाळी लवकर उठणं is must है ना तुमच्यासाठी. सूर्याला पाणी वगैरे द्या, ओम सूर्याय नमाचा जाप करा आणि मून लाईटमध्ये बसून तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. मून वॉक करायला सुरू करा आठवड्यातून, नसेल रोज पॉसिबल तर ॲटलिस्ट दोन वेळा, तीन वेळा, but it will help you खूप जास्त. तुम्ही ना तुमच्या शरीराला ह्या वर्षी खूप जास्त सवयी लावू शकता, काही सवयी बदलू शकता आणि रुटीन सुरू करू शकता आणि तुमचं शरीर तुम्हाला खूप चांगला साथ देईल. फक्त रात्री जागणं बंद करा, म्हणजे ह्या लोकांना सवय असते रात्र रात्रभर जागणं. ह्या गोष्टी कमी केल्या की हेल्थ खूप चांगली राहणार आहे यावर्षी तुमची. जर रिलेशनशिपचं बोलायला गेलो तर मला इथे असं दिसतंय की यांच्यासाठी खूप वर्षापासून जे सोलमेटची वाट बघत होता तुम्ही, ते सोलमेट यावर्षी तुमच्या आयुष्यात येण्याचे चान्सेस आहे. लाईट बनून तुमच्या आयुष्यात येण्याचे चान्सेस आहेत, जे तुमच्या व्हायब्रेशनशी मॅच होईल. जर फॅमिलीमध्ये आणि घरच्यांमध्ये थोडंसं डिस्प्यूट असेल किंवा थोडंसं रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर डेफिनेटली मला असं दिसतंय की रिलेशनशिप तुम्ही बेटर करू शकता विथ your family आणि जे मिसअंडरस्टँडिंग आहे त्याला संपवू शकता. परिवारामध्ये ना तुम्हाला सॉफ्टनेस आणि हिलिंग जाणवायला लागेल, एकदम आपुलकी जास्त वाढेल, बॉन्डिंग खूप जास्त चांगलं होईल फॅमिली बरोबर. स्पेसिफिक कपलसाठी जर आपण बघायला गेलो तर हे वर्ष असं आपण म्हणू शकतो की बॉन्डिंग क्रिएट करायचं किंवा एक सॅटिस्फॅक्शन फील करायचं व- वर्ष आहे असं आपण म्हणू शकतो. ओव्हरऑल खूप अ, म्हणजे तुमचं लव्ह एनर्जी पण खूप जास्त हायवरती असेल, त्यामुळे कपल खूप जास्त एन्जॉय करतील ह्या पिरियडला असं दिसतंय. ह्यांच्यासाठी लव्ह लाईफसाठी एखादा युनिवर्सकडनं मेसेज जर आपण म्हटलं तर असं दिसतंय मला की love is not weakness, is it your divine power. Okay, म्हणजे प्रेम जेव्हा तुमच्या आयुष्यात येईल त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की एक दैवीय शक्ती किंवा एनर्जी माझ्या आयुष्यात एंटर होते. ओके, जर स्पेसिफिक करिअरच्या बाबतीत आपण बघायला गेलो तर मला इथे असं दिसतंय की दोन हजार सव्वीस नंबर दोन वाल्यांसाठी स्टेबिलिटी देणारा असेल. जिथे लोक तुम्हाला किंमत देत नव्हती तिकडे असं वाटेल तुम्हाला की खूप जास्त रिस्पेक्ट भेटते, व्हॅल्यू भेटते. कामामध्ये तुमच्या क्रिएटिव्हिटी वाढेल आणि अ, कुणाचा तरी सपोर्ट तुम्हाला जाणवेल. अ, तुमच्यासाठी नवीन नवीन मार्ग ओपन होते. ज्यांना जॉब चेंज करायचा आहे ते मे ते ऑक्टोबरमध्ये जॉब चेंज करण्याबद्दल विचार करू शकतात. बिहाइंड the scene तुम्ही खूप जास्त चांगलं काम करू शकता, म्हणजे पडदे के पीछे टाईप असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यामध्ये एक तुमची ना ताकद किंवा स्ट्रेंथ किंवा सॉफ्ट लिडरशिप क्वालिटी तुमची दिसेल. इथे मला असं दिसतंय की दोन हजार सव्वीसमध्ये फायनान्शियल कंडिशन जर बघितली नंबर दोनची तर स्टेडी आहे, न्यूट्रल आहे असं आपण म्हणू शकतो. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या गोष्टींना घेऊन तुम्ही अ, परेशान होत होता किंवा डिस्टर्ब होत होता, दोन हजार सव्वीसमध्ये हळूहळू सेटल होण्याच्या मार्गाला तुम्ही जाताल असं दिसतंय. पैसा येईल, स्थिरतेने येईल, पण अनावश्यक खर्च थोडासा टाळावा. सेव्हिंगसाठी हे वर्ष खूप चांगलं आहे, तुमचे सेव्हिंग्स होऊ शकते आणि फायनान्शियल कंडिशनमध्ये सुधारणा शंभर टक्के तुम्हाला दिसेल. जर युनिव्हर्सचं तुमच्यासाठी मेसेज बघितला या गोष्टीवरती स्पेसिफिकली तर मला असं दिसतंय की जिथे भीती आहे तिथे कुठेतरी अडचण किंवा अडथळा निर्माण होणार. अ, विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, युनिव्हर्सवरती विश्वास ठेवा, अबंडन्स तुमच्याकडे शंभर टक्के येईल. यावर्षी तुमच्यासाठी लकी कलर आहे पांढरा किंवा सिल्वर, लकी डे आहे मंडे आणि अफर्मेशन आहे तुमच्यासाठी, मी सुरक्षित आहे, मी प्रेमात आहे आणि सगळी लोक, सगळं युनिव्हर्स माझ्या गोष्टी ऐकतोय, समजतोय आणि मला त्याचा प्रतिसाद देतोय. दोन हजार सव्वीस तुम्हाला अ, आतून मजबूत करायला आलेला आहे कुठेतरी असं आपण म्हणू शकतो, जेणेकरून तुम्ही सुंदर भविष्याचं निर्माण करू शकता. ही होती इन जनरल गायडन्स नंबर टू साठी, दोन हजार सव्वीससाठी. आणि तुमच्यासाठी बस हेच आहे की तुमचं सॉफ्टनेस तुमची ताकद आहे आणि जस्ट मॅनिफेस्ट है ना, चांग-, जेवढ्या चांगल्या गोष्टींचा विचार करताल तेवढ्या चांगल्या गोष्टी घडतील. नमस्कार.